माझ्या कारखान्याची परिस्थिती जिल्ह्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नंबर एकची आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी मी इन्कम टॅक्स साडे तेरा कोटी रुपये भरला आहे. साडे तेरा कोटी आणि अठ्ठावीस कोटीचा नफा आहे. माझं बॅलन्स शीट येऊन बघा, तुम्हाला कळेल. या वर्षी सुद्धा तेरा कोटी नफा आहे मला आणि इन्कम टॅक्स सहा कोटी भरला आहे. हे भाव देऊन लोक भरत नसते. एवढी परिस्थिती माझी स्ट्रॉंग आहे. साठल्याला माझा नफा जवळपास नव्वद कोटीचा आहे. त्यामुळे माझ्या कारखान्याची परिस्थिती चांगली आहे. मला कोणाबरोबर स्पर्धा करायची नाही, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जर स्पर्धा आपण केली तर त्या संस्थेचं वाटलं. आज मला सांगा, मोहिते पाटलांनी सत्तावीसशे दिला, माळीनगरनी सत्तावीसशे दिला, जिल्ह्यातल्या कोणत्या कारखान्याने भाव दिला? कल्याणरावनी काय दिला? तुमच्या त्याचा आपला मंगळवेढ्याचं काय नाव होतं?
दामाजी दामाजी दामाजी
दामाजीला तिथला आपला कोणता कारखाना?
युटोपियन युटोपियन फॅक्टेक
लेकराचा
सीताराम सीताराम सीताराम.
सीताराम, त्यांनी काय भाव दिला? आष्टीचा कारखाना काय भाव दिला? विमानी काय भाव दिला? सगळं जर आपण बघितलं तर आपण सगळ्यापेक्षा चांगला भाव द्यायचा प्रयत्न केला. आणि शेवटी संस्था टिकली पाहिजे. तात्पुरतं जर आपण बघितलं तर संस्था टिकणार नाही. आपल्याला संस्था टिकली पाहिजे. आपण बघितलंय विठ्ठल अण्णाच्या काळात काय होतं, शेअरची किंमत काय होती, साखरेच्या पोत्यावर पैसे अण्णा घेत नव्हते. सगळ्यापेक्षा महाराष्ट्रात दोन माणसं भाव द्यायची, औदुंबर अण्णा आणि शंकरराव पाटील इंदापूरचे, ही दोन माणसं. आज कष्ट करून त्या माणसाने उभा केलेली कारखाना आहे. आपण भविष्य काळामध्ये चांगली चालवायचा प्रयत्न केला पाहिजे. मला अधिकार नाही म्हणणाऱ्याला सहकारी कारखान्यामध्ये कुठल्याही कारखान्याचं बॅलन्स शीट आमच्याकडे येतं, माझ्याही कारखान्याचं सगळ्याकडे जातं. त्यामुळे बॅलन्स शीट बघायचा हा अधिकार सहकारी कारखान्याला सगळ्याला आहे. आणि त्या दृष्टीनं आमचं बॅलन्स शीट बघून काय चुका असतील तर निश्चितपणे मांडाव्या, एवढंच मी या निमित्ताने सांगेन. या ठिकाणी थोडक्यात सांगायचं म्हणजे गेल्या वर्षी दोन वर्षापूर्वी त्या कारखान्याने नऊ कोटी तोटा दाखवला, गेल्या वर्षी चौतीस कोटी तोटा दाखवला.
एक रुपया व्याज भरला नाही. पहिले साडेचारशे कोटी आणि आताचे अडीचशे कोटी, अशी साडेसातशे कोटी कर्ज. एका पोत्याला हजार रुपये व्याज जात आहे, एका पोत्याला हजार रुपये. कुणी उभा सांगावं जात नाही. साडेसहाशे कोटी रुपये कर्ज आहे, पण एक रुपया व्याजाचा भरला नाही, एक रुपया हप्ता भरला नाही. आणि निवडणुकीत समोर ठेवून हे जुमला चाललेला आहे. माझं सगळ्यांना विनंती आहे, त्याही लोकांना विनंती आहे की संस्था टिकवा. आम्ही आतापर्यंत फार संयमाने पंचवीस वर्ष कारखाना चालवलेला आहे. कारखाना जिवंत राहायला पाहिजे, तरच आपण पुढं सगळेजण जिवंत राहणार. आणि त्या दृष्टीनं आमचा प्रयत्न आहे. एवढंच मी आपल्याला या निमित्ताने सांगेन.